नमस्कार. संभाजीनगर मुकुंदवाडी येथे शिवराज्याभिषेक दिन साजरा. दिनांक सहा जून रोजी छत्रपती संभाजीनगर येथील मुकुंदवाडी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त मुकुंदवाडी येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकजवळ फटाक्याची आतषबाजी, मिठाई वाटप व वृक्षारोपण करून साजरा करण्यात आला. यावेळी पोलीस स्टेशनचे पी I Shivajirao Taware साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग पाटील तांगडे, बाबासाहेब डांगे, भाऊसाहेब जगताप, कमलाकर जगताप, राजे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीचे संस्थापक अध्यक्ष मोतीलाल जगताप, शेषराव ठुबे, बबनराव जगताप, पप्पूराज ठुबे, अशोक डोळस, सुभाष पांढभरे, दुर्गा भाटी, लता शंकरपाल, गणेश लहाने, लक्ष्मण पिवळ, अशोक बन्सवाल, रवींद्रराजे बोचरे, भाऊसाहेब राते, बाबासाहेब बोरचाटे, अंकुश चौधरी, दीपक म्हस्के, बी पी कुलकर्णी, भाऊसाहेब नवगिरे, सुभाष जाधव, ज्ञानेश्वर माऊली काकडे, सतीश बापू देशमुख, अंकुश जाधव, दिलीप भवर, प्रशांत कुरे, फुलचंद जाधव, बाबुराव खरात, पांडुरंग जगताप, लालचंद यादव, शेख बादशाह, उद्धव भवर, परशुराम मोरे, गोविंद श्रोत्रिय, ज्ञानेश्वर जाधव, घोंगडे अप्पा, भगवान कोकाटे, अशोक पवार, प्रवीण भवर, प्रकाश सानप, बिजून राऊत, मनोज घोरपडे, शुभम साळवे, सुहास उगले, ऋषी कुबेर, पवन यादव व अनेक शिवप्रेमी या ठिकाणी उपस्थित होते. आभार प्रशांत जगताप यांनी मानले. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar. धन्यवाद.